Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बहुचर्चित अक्षय नागलकर खून प्रकरणाचा उलगडा, चार आरोपी अटकेत. बेपत्ता झालेल्या अक्षय विनायक नागलकर, वय 26, राहणार मारुतीनगर, बाळापूर रोड, अकोला यांच्या मिसिंग प्रकरणाचा अखेर उलगडा झाला आहे. जुन्या वादातून रचलेल्या कटात अक्षयचा खून करून मृतदेह शेतातील टिनाच्या शेडमध्ये अत्यंत क्रूरपणे जाळण्यात आला असल्याचे तपासात उघड झाले. पोलिसांनी मुख्य आरोपीसह चार जणांना बेड्या ठोकल्या असून इतर आरोपीचा शोध सुरू आहे. चंद्रकांत महादेव बोरकर, अशोक उर्फ ब्रह्मा पांडुरंग भाकरे, कृष्णा वासुदेव भाकरे, आशू उर्फ आशिष शिवकुमार वानखडे अशी अटकेत असलेल्या आरोपींची नावे आहेत. तर रोहित पराते, शिवा माळी, आकाश शिंदे, अमोल उन्हाळे या चार आरोपींचा शोध सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 22 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 5:15 वाजता थोड्याच वेळात येतो असे सांगून अक्षय घराबाहेर गेला, मात्र परतला नाही. 23 ऑक्टोबर रोजी त्याची आई शीला विनायक नागलकर यांनी डाबकी रोड पोलीस ठाण्यात मिसिंग तक्रार नोंदवली. पोलिसांची 8 तपास पथके गठीत केली होती. 48 तासांच्या अथक प्रयत्नानंतर गुप्त माहितीच्या आधारे संशयित चंद्रकांत बोरकर पोलिसांच्या हाती लागला. अकोल्यातील MH 30 हॉटेलमध्ये जेवणाच्या बहाण्याने अक्षयला बोलावले आणि जुन्या वादातून त्याला ठार मारले. मृतदेह मोरगाव भाकरे शेतशिवारात जाळल्याची कबुली दिल्यानंतर इतर 3 आरोपींचा पोलिसांनी छडा लावला. उपविभागीय पोलीस अधिकारी, स्थानिक गुन्हे शाखा, डाबकी रोड पोलिसांच्या एकूण 6 पथकांनी ही कारवाई संयुक्तरित्या केली. पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न. आरोपींनी केवळ अक्षयचा क्रूरपणे खूनच केला नाही, तर गुन्हा लपवण्यासाठी मृतदेह शेतातील टिनाच्या शेडमध्ये जाळला. मृतदेह जाळून सर्व पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी खबऱ्यांचे नेटवर्क व तांत्रिक बाबींच्या आधारे आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत.
दिनांक 23 रोजी, 23/10/2025 रोजी डाबकी रोड पोलीस स्टेशन येथे अक्षय नागलकर यांची मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली होती. त्या मिसिंग तक्रारच्या अनुषंगाने माननीय SP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 6 टीम तयार केल्या, जेणेकरून त्या मिसिंगचा शोध लागावा. आणि त्याच्यामध्ये काही लास्ट सीन पर्सन्स जे होते त्यांच्याकडे आम्ही इन्व्हेस्टिगेशन केलं, त्यांच्याकडे त्यांचं इंटरोगेशन केलं. त्यांच्या माहितीमधून आम्हाला ही लिंक पुढे लागत गेली आणि त्यातून असं निष्पन्न झालं की अक्षय नागलकर यांची MH 30 या हॉटेलमध्ये हत्या करण्यात आली. त्यानंतर त्यांची जी बॉडी होती ती मोरगाव भाकरे या गावातील शेत शिवारामध्ये त्यांना जाळण्यात आलं. तिथे त्या शेतामध्ये टीनचं एक शेड करण्यात आलं होतं, तिथे त्यांना जाळण्यात आलं. जाळल्यानंतर तिथे पुरावा उरू नये म्हणून जे उरलेलं राख वगैरे होती ती तिथून आरोपींनी डिस्पोज केली आणि त्या शेडला, टीनच्या शेडला आतमधून धुवून त्याला कलरिंग केलेली आहे, जेणेकरून कुठलाही पुरावा त्या ठिकाणी दिसू नये. आणि हे जे चौकशीमध्ये आमच्याकडे काही नावं समोर आले होते, त्यापैकी 4 जण हे आता आरोपी आमच्या ताब्यामध्ये आहे, जे मुख्य आरोपी आहेत आणि इतर 4 जणांचा शोध आमचे पोलीस पथक त्या ठिकाणी घेत आहेत. यामध्ये 3 दिवसापासून पोलिसांनी देखील अतिशय मेहनत घेतलेली आहे. कुठलाही याच्यामध्ये टेक्निकल पुरावा नसताना ह्युमन इंटेलिजन्सच्या बेसिसवर आपण पोलिसांनी, अकोला पोलिसांनी या मिसिंगमधून एक गंभीर असा गुन्हा हा निष्पन्न केला आहे. यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आता पोलीस स्टेशन डाबकी रोड येथे एक गुन्हा दाखल होत आहे, यामध्ये 302चा, आणि त्या सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः त्या ठिकाणी करणार आहे.
हत्येमागचं कारण काय?
या हत्येमध्ये त्यांचे वैयक्तिक काही वाद होते पूर्वीचे, ज्याच्यामध्ये रायव्हलरी आपण म्हणू शकतो आणि थोडेसे त्यांच्यामधले मिसअंडरस्टँडिंग, गैरसमज आणि त्यातून तयार झालेले ते आपसी वाद, यातून ते सदरची हत्या झालेली आहे.
तर आरोपीचे नाव?
याच्यामध्ये एकूण 8 आरोपी आहेत. चंद्रकांत बोरकर, ब्रह्मा भाकरे, रोहित पराते, कृष्णा भाकरे, आशू वानखेडे, शिवा माळी, आकाश शिंदे आणि अमोल उन्हाळे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, अकोला.